बोरगाव मंजू परिसर जनसंघापासून भाजपाच्या पाठीशी राहिला आहे. भाजपा शिवसेना युतीवर प्रेम करणारा परिसर असून या परिसराचा विकास करण्यासाठी आपण सदैव तत्पर राहू. या भागात ग्रामीण रुग्णालयाची स्थापना करण्यात आली आहे. तसेच या भागात प्रकल्प सुरू करून या भागाचा कायापालट करू, असे अभिवचन महायुतीचे अकोला पूर्व मतदारसंघाचे उमेदवार रणधीर सावरकर यांनी दिले. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीची रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये बोरगाव मंजू पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर सभा झाली. यावेळी डॉक्टर शंकरराव वाकोडे, अंबादास उमाडे, रवी गावंडे, सुबोध गवई, सुधाकर गमे, पंकज वाडीवाले, संजय गवई, सागर तायडे, छोटू देशमुख, बंटी मांगे, किशोर पारडे, राजू अस्वाद, विकास पल्हाडे, आशिष ढोमणे, डॉक्टर अरविंद मस्के मंचावर विराजमान होते. विशाल जाहीर सभेला रणधीर सावरकर यांनी संबोधित करून एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून हा परिसर भाऊसाहेब फुंडकर, संजय भाऊ धोत्रे व महायुतीच्या पाठीशी उभा राहिला. यावेळी जनता जनार्दन महाराष्ट्रात सरकार स्थापनेसाठी आपली विजयी हॅट्रिक करतील असा विश्वास व्यक्त केला. अंबादास उमाडे यांनी देखील रणधीर भाऊ विजयी होणार असे सांगितले. यावेळी बाळू पाटील गावंडे यांचे सुद्धा भाषणे झाले. डॉक्टर शंकरराव वाकोडे यांनी सध्याच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य केले. सागर तायडे यांनी संचालन तर पंकज वाडीवाले यांनी आभार मानले.